नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना दुष्काळ अनुदान खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये 40 तालुक्यामधील या जिल्ह्यांमध्ये अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. 22,000 रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना मिळणार आहे. कोणत्या पिकांना मिळणार आहे आणि किती शेतकरी पात्र असणार आहेत, किती किती शेतकरी अपात्र झालेले आहेत, ही पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तो कोणत्या दिवशी खात्यामध्ये पैसे सरसकट जाहीर करण्यात येणार आहे, हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण दुष्काळ जाहीर झालेल्या राज्यातील 40 तालुक्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना आता सरसकट मदत जाहीर झाली असून शेतकऱ्यांना बँक खात्यावरती पैसे जमा होणार अशी घोषणा करण्यात आलेली आहे. यासाठी गावाने याद्या देखील प्रसिद्ध झाल्या आहेत आणि लाभार्थी शेतकऱ्यांना लवकरात लवकर आपले कागदपत्र जमा करायचे आहेत. तर गावानुसार यादी, त्याचबरोबर ते प्रति हेक्टरी किती रुपये मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, काय अटी आहे, काय नियम आहे, ते सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा स्किप न करता बघा, पूर्ण अपडेट तुम्हाला समजणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये ते 2023मध्ये अत्यंत कमी प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. परंतु संपूर्ण राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण हे सरासरीच्या 50%पेक्षा कमी झाल्याने शेतकऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात संकट निर्माण झाले असून खरीप परिणामी हंगामात शेतकऱ्यांच्या हातातून चित्र गेले. आपण पाहिलेले आहे की शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांच्या या संकटावरती तोडगा काढण्यासाठी सरसकट कर्जमाफी सरकारच्या वतीने नुकसान भरपाईसाठी आपल्याला मदत जाहीर करण्यात आली असून त्यामध्ये शेतकऱ्यांना 2443 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी सुरुवातीला असणारी 2 हेक्टरपर्यंतची मर्यादा देखील राज्य सरकारने 3 हेक्टरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. पिकानुसार शेतकऱ्यांना सरसकट रक्कम दिली जाणार असून त्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहेत. तालुक्याची यादी व त्याचप्रमाणे गावानिहाय पात्रता यादी देखील आपल्याला शेतकऱ्यांना आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथे तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती फायदा देखील होणार आहे. सदरील रक्कम ही डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या देण्यात येणार आहे. आपल्याला पात्र असलेल्या शेतकऱ्यांना आधार कार्डला बँक खाते लिंक असणे अनिवार्य असणार आहे. या शेतकऱ्यांना आधार कार्डला बँक खाते लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांना ही रक्कम देण्यात येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन पात्रता यादी तपासायची आहे आणि तुम्ही पात्र असल्यास आवश्यक सर्व कागदपत्रे जमा करायची आहे आणि KYC त्याचबरोबर आधार संलग्न आपला नंबर अपडेट करणं खूप गरजेचं आहे. तरच तुमच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्यात येणार नाही, तर तुम्हाला रक्कम ही नाही भेटणार, नुकसान भरपाई मिळणार नाही. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ आहे जितकं जितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.